मिरजेत महात्मा गांधी चौकी पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2 किलो गांजासह एक मोटारसायकल असा एकूण 1,20,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस असणाऱ्या बोळामध्ये ही कारवाई करण्यात आली. चैनीसाठी गांजा विक्री करत असल्याची माहिती त्या अल्पवयीन बालकांनी दिली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गेल्या अनेक महिन्यापासून महात्मा गांधी चौकी पोलिसांनी नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत गांजा आणि नशेच्या गोळ्यावर मोठी कारवाई केली आहे. मात्र त्यानंतरही मिरज शहरामध्ये पुन्हा गांजा तस्करी सुरूच आहे. गांजा तस्करीतील बडे मासे मात्र अद्याप मोकाटच आहेत. त्यांना पकडण्यामध्ये पोलिसांना अद्याप अपयश आलं आहे. त्यामुळे वारंवार शहरामध्ये पुन्हा गांजा तस्करी होत आहे. यात अल्पवयीन मुले सापडल्यामुळे शहरामध्ये गांजाचे मोठे रॅकेट सक्रिय असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना 2 किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल 112 वर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.